आमदार साहेब, मराठी माणसाचा आणखी किती द्वेष कराल? ह्या मीरा भाईंदरच्या भाजप आमदाराला मराठी माणसाचा इतका द्वेष काय हेच काय कळत नाही. म्हणजे मराठी माणसावरती हल्ले होतात, मराठी माणसाला घर नाकारलं जातं, त्याच्या खाण्यापिण्याच्या गोष्टींवरती रेस्ट्रिक्शन आणले जातात, त्याच्या भाषेचा अपमान केला जातो. पण मात्र मीरा भाईंदरचे भाजप आमदार याच्यावर कधीच बोलत नाहीत, कधीच याच्यावरती स्टँड घेत नाहीत, कधीच त्या मराठी माणसाच्या पाठीशी उभे राहत नाहीत. इतर समाजाच्या पाठी उभं राहून त्यांना मराठी माणसाची भिडवण्याचं काम कुठेतरी करतात. आणि आता याच्यावरती त्यांनी कळस गाठला आहे. आता कुठे जाऊन मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये 358 पदांची सरळ सेवा भरती निघाली होती, तर हे मात्र त्यांना कुठेतरी बघवलं नाही की या निमित्ताने कदाचित मराठी माणूस या परीक्षेच्या माध्यमातून मीरा भाईंदर महानगरपालिकेत कामाला लागेल आणि मग कदाचित त्यांना पुन्हा ते पोटात दुखायचं काम चालू झालं, म्हणून यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि या 358 पदांच्या भरतीवरती यांनी रेस्ट्रिक्शन आणले, स्थगिती आणली. म्हणजे या मराठी माणसाला कुठेतरी काहीतरी आधार मिळतो असं वाटायला लागतं, त्याला रोजगार मिळेल असं वाटायला लागतं, लगेच मीरा भाईंदरच्या भाजप आमदारांच्या पोटात का दुखायला लागतं कळत नाही आणि याच्यावर कोणीच काही बोलायला तयार नाही. मात्र युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही हा प्रश्न विचारतो भाजप आमदारांना की साहेब, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल की मीरा भाईंदरच्या मराठी माणसाचा तुम्ही इतका द्वेष का करता?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.